ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर news.
An exclusive collection of gold jewelry by PN.
बीडच्या मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाबद्दल एक नवीन ट्विस्ट निर्माण झाला आहे. सरकारने त्यांच्या खुनाचा शोध घेण्यासाठी STI पथकाची स्थापना केली आहे. पाहूयात स्पेशल रिपोर्ट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय जागर न्यूज. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने संपूर्ण राज्यात संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी अशी मागणी सर्व स्तरातून केली जात आहे. या दरम्यान महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासासाठी विशेष तपास पथक स्थापन केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सध्या CIDकडून तपास सुरू असून आतापर्यंत 150हून अधिक जणांची या प्रकरणात चौकशी करण्यात आली आहे. या प्रकरणात 2 कोटींची खंडणी आणि हत्या या दोन्हींच्या संबंधांच्या अनुषंगाने तपास केला जात आहे. दरम्यान या प्रकरणात CIDने आणखी 3 लोकांना चौकशीसाठी समन्स बजावले आहे. पण हे 3 जण कोण आहेत याबद्दलची माहिती अद्याप उघड करण्यात आलेली नाही. या हत्या प्रकरणातील काही आरोपी अद्यापही फरार आहेत. त्यांचा देखील शोध CIDकडून घेतला जात आहे. PTIने यासंबंधीचे वृत्त दिले आहे. तसेच या प्रकरणात आरोप होत असलेल्या वाल्मिक कराड हा पुणे येथे पोलिसांना शरण आला आहे. त्यांच्या विरोधात खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला बीडमधील केजच्या न्यायालयाने 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.